श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. पहिले सोमवारी बेलबाई पाचही पानांचे, पहिले सोमवारी बेलबाई पाचही पानांचे, पाचही पानांचे बाई मी वाहते प्रेमांचे, पाचही पानांचे बाई मी वाहते प्रेमांचे. पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानांचे, पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानांचे, पाचही पानांचे बाई मी वाहते प्रेमांचे, पाचही पानांचे बाई मी वाहते प्रेमाचे. दुसऱ्या सोमवारी बेलबाई अकरा पानांचे, दुसऱ्या सोमवारी बेलबाई अकरा पानांचे, अकरा पानांचे बाई मी वाहते भावांचे, अकरा पानांचे बाई मी वाहते भावांचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. तिसऱ्या सोमवारी बेलबाई एकवीस पानांचे, तिसऱ्या सोमवारी बेलबाई एकवीस पानांचे, एकवीस पानांचे बाई मी वाहते श्रद्धेंचे, एकवीस पानांचे बाई मी वाहते श्रद्धेंचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. चौथ्या सोमवारी बेलबाई एकावन्न पानांचे, चौथ्या सोमवारी बेलबाई एकावन्न पानांचे, एकावन्न पानांचे बाई मी वाहते भक्तीने, एकावन्न पानाचे बाई मी वाहते भक्तीने. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे अकरा पानांचे. पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे अकरा पानांचे. एकशे अकरा पानांचे बाई मी वाहते देवाचे. एकशे अकरा पानांचे बाई मी वाहते देवांचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतात ग.